चांगलं सिंचन किंवा त्याची देखरेख किंवा त्याच्यावर पाणी जर शिंपडलं चांगलं गेलं नाही तर त्याचं झाड होत नाही. तर ते काम सोनाली कुलकर्णी करतायत. <laughs>
म्हणलं काय राजा वाटतोय, कीर्तनकार वाटतोय. म्हणजे मी रिलेट करायचा प्रयत्न करत होते की सखाराम बाइंडरवर आधारित हे नाटक आहे ना, राजा असा दिसला पाहिजे, असे आपण ठोकताळे घेऊन येतो. तर नाटकातच आपल्याकडे तो एक मुक्त अवकाश असतो ना की ही एक हॉस्पिटलची खोली आहे असं म्हटलं तर प्रेक्षक मान्य करतात.
की ज्यावेळेला मंगेशच्या मागे उभं राहावं असं वाटलं. आणि आज हे सगळं करत असताना हे टेक्निकली नाटक अनुरूप आहे का असं तुम्हाला वाटतंय का त्या जाहिरातीनुसार?
मंगेशच्या मागे उभं राहणं हा उद्देश नाही. मंगेशला मी खूप वर्षापासून ओळखतोय आणि त्याची धडपडही बघतोय.
करेक्ट.
तर ते जे नाटक तो करत होता तेव्हा त्यात साधारण एक 25 एक 20-22 लोक होती,
20-22 लोक. पृथ्वीक प्रताप होता, अनुराग ठाकरे होता आणि अजून 20 मुलं होती.
बरेच मुलं होती. तर ते मी बघितलं होतं
आणि ते हो, ते इथेच करत होतो मी रिहर्सल ते.
आणि मी म्हटलं मी काय अशी फार मोठी मदत नाही केली त्याला, फारच थोडकी मदत केली. पण मला असं वाटतं की एवढं तो एकटा करतोय तर आपण कुठेतरी एक कारण, माझा काही संबंध नव्हता नाटकाशी, पण एक आलो हा मदतीला म्हणून. आणि जेव्हा एक नाटक करणारा माणूस असतो ना तर त्याच्या पाठीशी उभं राहावं. जसं आता हे म्हणजे उदाहरण मोठं आहे आपल्यासमोर सोनाली कुलकर्णी, तर एक तसंच माझा एक छोटासा खारीचा वाटा होता आणि त्यासाठी मी त्याच्याबरोबर उभा होतो. आणि मॅड सखाराम म्हणजे आता ह्यांनी माझी निवड केली आहे तर ती फक्त पैशासाठी नाही तर नट म्हणून पण तो मला बरीच वर्ष ओळखतोय आणि
हो हो हो.
नाही, त्यातली शक्तिस्थानं माहीत असतात ना आपल्याला.
तर तो खूप वर्ष बघ
त्याचा त्याचा एक वेगळा सेन्स ऑफ ह्युमर आहे. प्रत्येकाची विनोदाची जातकुळी आहे ना, तसं म्हणजे वरकरणी तो सिरियस गंभीर अभिनेता असला किंवा सतत इन्स्पेक्टरच्या भूमिकेत दिसत असला, तसं नाहीये.
त्याच्याकडे मी येणारच होतो. मी त्याकडेच येणार होतो की बरेचसे निर्माते आणि काही ज्या त्यावेळेला एपी होते, आता निर्माते झालेत, तर ते खूप रागवले, अरे काय तू इन्स्पेक्टर करत नाही काय स्वतःला आहे. म्हटलं मी ॲक्टर आहे, मला काहीतरी वेगळं करण्याची इच्छा आहे. आणि जेव्हा त्याने हे नाटक वाचलं त्यावेळेला मी थांबलो असा, म्हटलं कितपत पेलेल हा पहिला प्रश्न आला. नंतर म्हटलं मला वेळ दे फक्त. तर हा माझ्यासाठी साधारण एक 10 महिने, हां 8 ते 10 महिने थांबला, कारण माझी एक सिरियल चालू होती.
हो, थांबलो,
कारण मी म्हटलं हे नाटक करायचं तर मी शूट करून आलो आहे, कुठलं तरी नाटक करतो आणि रिहर्सल 2 तास करतो, म्हटलं असं नाही आहे, त्याच्यासाठी मला पूर्ण वेळ द्यावा लागेल तरच.
रिहर्सल करतोय असं नाही होणार. डिवोशन लागेल, वेळ दे पूर्ण.
आणि माझ्या सारख्या नाटकासाठी चॅलेंजेस होतं, मला माझी पूर्ण प्रतिमा चेंज करायची होती की जी मी हळूहळू प्रयत्न करतच होतो. आणि त्यांनी हे सोनं दिलं माझ्या हातात. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगेन की एखादं बीज असतं चांगलं, ते आपण एका सुपीक जमिनीत पेरतो, ते उगवतही. जसं ह्यांनी पुलंचं नाटक आणलं आणि ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला चांगलं सिंचन किंवा त्याची देखरेख किंवा त्याच्यावर पाणी जर शिंपडलं चांगलं गेलं नाही तर त्याचं झाड होत नाही. तर ते काम सोनाली कुलकर्णी करतायत <laughs> असं मला वाटतंय की नाही नाही
ते गृहीत धरूया. पण मला एवढी मजा आली होती अमित, मी जेव्हा पहिल्यांदा सुनीलला पाहिलं, म्हणजे मंगेशनी आमच्या नाटकाचा सेट असो किंवा प्रत्येक पात्राचं रेखाटन असो, त्यांचे कॉस्ट्युम्स, त्यांची देहबोली.
देहबोली.
तर मी जेव्हा मेकअप रूम मध्ये सुनीलला पाहिलं तर मी म्हणलं काय राजा वाटतोय, कीर्तनकार वाटतोय. म्हणजे मी रिलेट करायचा प्रयत्न करत होते की सखाराम बाइंडरवर आधारित हे नाटक आहे ना, मग काय बरं ह्याचा असा पोशाख.
आणि
त्याचं इतकं सुंदर उत्तर मिळतं नाटकामध्ये.
बाराबंदी वगैरे होती.
म्हणजे ते सांगून टाकत नाही मी, ते नाटक पाहणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकाला पटतं की हे किती खरं आहे. आम्ही ज्या साच्यात आपण एखादी गोष्ट बघायला येतो की चोर असा दिसला पाहिजे, राजा असा दिसला पाहिजे, असे आपण ठोकताळे घेऊन येतो. तर नाटकातच आपल्याकडे तो एक मुक्त अवकाश असतो ना की ही एक हॉस्पिटलची खोली आहे असं म्हटलं तर प्रेक्षक मान्य करतात.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.